नमस्कार, Potoba तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपं पटकन होणारं माझ्या आजोबांच्या आवडीचं चिगळच्या भाजीचं खमंग थालीपीठ. आणि चिगळच्या भाजीलाच काही ठिकाणी चिवळ असंही म्हणतात. तर सर्वात आधी चिगळ्याची भाजी बाजारातून आणल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून निथळून कोरडी झाली की आता ही निवडून घ्यायची आणि भाजी निवडत असताना याला असणाऱ्या या लहान लहान मुळ्या तोडून बाजूला करायच्या. सगळी भाजी निवडून झाली की बारीक चिरायची. आता चिरलेली भाजी बाजूला ठेवायची आणि थालीपीठासाठी लागणारं पीठ मळायचं. यासाठी एका चाळणीत एक सपाट वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी नाचणीचं पीठ, पाव वाटी तांदळाचं पीठ आणि पाव वाटी बेसन पीठ एकत्र करून चाळायचं. आणि ही सगळी पीठं मोजण्यासाठी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही लहान किंवा मोठी वाटी घेऊ शकता. आता दीड चमचा जिरे आणि एक चमचा ओवा एकत्र बारीक वाटून पिठात मिसळायचा. याचबरोबर तिखट असणाऱ्या चार हिरव्या मिरच्या, आल्याचा एक मोठा तुकडा, दहा ते बारा लसूण पाकळ्या एकत्र वाटून तयार वाटण पिठात मिसळायचं. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. याचबरोबर एक चमचा किंवा आवडीनुसार लाल तिखट, एक चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली चिगळाची भाजी अर्धा पाव किंवा पिठाच्या दुप्पट, बारीक चिरलेली कोथिंबीर एक वाटी, बारीक चिरलेला एक मोठा कांदा आणि अर्धा चमचा हिंग पावडर घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. सगळं चांगलं मिक्स झालं की आता यात थोडं थोडं पाणी घालत घालत थालीपीठासाठीचा मऊ गोळा मळायचा. आता थालीपीठ करण्यासाठी नॉनस्टिकचा किंवा हा असा जाड लोखंडाचा तवा घ्यायचा आणि तव्याला एक चमचा तेल लावायचं. यावर मळून ठेवलेल्या पिठातील एक गोळा ठेवायचा. हाताची बोटं पाण्यात अलगद बुडवून गोळा एकसारखा थापायचा. थालीपीठ हे डायरेक्ट तव्यावर थापतात आणि आकाराने जाडच असतं, यासाठी हे खूप जास्त पातळ थापायचं नाही. थालीपीठ थापून झालं की याला मध्ये असं होल करायचं आणि वरून आणि होलमध्ये तेल सोडायचं. आता तवा गॅसवर ठेवायचा, गॅस सुरू करायचा आणि वरती झाकण ठेवायचं. सुरुवातीला एक मिनिटभरासाठी गॅसची फ्लेम मोठी करायची आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची. थोड्याच वेळात थालीपीठ भाजल्याचा खमंग अरोमा येण्यास सुरुवात झाली आणि वरचा हा असा रंग बदलला की थालीपीठ उलटायचं. दुसऱ्या बाजूनी देखील मध्यम आचेवर थालीपीठ खरपूस भाजून तव्यातून बाहेर काढायचं.
आता इथे थालीपीठ करण्यासाठी अल्टरनेट दोन तवे वापरायचे, म्हणजेच गॅसवरच्या तव्यातलं थालीपीठ भाजेपर्यंत दुसऱ्या एका रिकाम्या तव्यात थालीपीठ थापून घ्यायचं. जर का एकच तवा असेल तर गॅसवरचा तवा रिकामा झाल्यानंतर पाण्याखाली धरून थंड करायचा आणि नंतर त्यात पुढचं थालीपीठ थापायचं. जेवढ्या पिठाचे थालीपीठ करायचे असतील तेवढ्या पिठाचे करून झाल्यानंतर शिल्लक राहिलेलं पीठ एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचं. पुढचे दोन दिवस हे पीठ फ्रीजमध्ये अगदी व्यवस्थित राहतं, म्हणजे कोणत्याही वेळेला अगदी पटकन गरमागरम थालीपीठ करून तुम्ही खाऊ शकता. तयार झालेलं खमंग खरपूस आंबट तिखट चवीचं चिगळेच्या म्हणजे चिवळ्याच्या भाजीचं थालीपीठ दही किंवा लोणचं कशाबरोबरही खाऊ शकता. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.